नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा मुळचंद मिलमध्ये आली आहे आणि इथे तुम्हाला खूपच सुंदर असं साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पेशवाई, कांजीवरम, चंदेरी, नारायणपेठ अशा मस्त मस्त साड्या बघायला मिळणार आहे, ज्या की तुम्ही दिवाळी दसऱ्यासाठी नक्की घालू शकता. तर व्हिडिओ त्यासाठी संपूर्ण नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
शिवशाहीमध्ये
हो, प्युअर शिवशाही
टेम्पल बॉर्डर, चटई बॉर्डर
चटई बॉर्डरमध्ये प्युअर, हा प्युअर जरी. हो,
आणि कलर ह्यात वेगळा आलाय हा जरा.
हा थोडासा नवीन कलर मध्ये कॉन्ट्रास्ट पण वेगळा आहे बघा.
आणि छानशी अशी बुट्टी दिली आहे.
हो हो हो, पूर्ण पदर पण बघा, पूर्ण मीनाकारी पदर पण येणार आहे.
पदर पण मस्त आहे, भरलेला आहे.
हे बघा,
कलर वगैरे छान दिलेत, म्हणजे पदरवर जरासं वेगळं दिलेलं आहे.
ह्याच्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स पण आहेत.
हा हा,
हो, कलर पण भरपूर आहे आणि पूर्ण सिल्क मध्ये आहे, प्युअर सिल्क मध्ये पूर्ण पूर्ण नाही नाही पूर्ण पूर्ण स्टार्टिंग पासून एका एंड पर्यंत.
प्युअर सिल्क मध्ये. आणि साडीवर पूर्ण असणार आहे का हाफ येणार?
हे बघा, पूर्ण साडीला बुट्टी आहे ऑल ओव्हर मध्ये,
पूर्ण साडीवर. आणि त्याची बॉर्डर खूप छान आहे.
खूप प्युअर जरीची आहे ती.
ही कितीला जाणार आहे साधारण?
हे तुम्हाला एक 8 पासून पुढे येणार आहे.
8 पासून.
हा, 8,000 पासून पुढे. मिटाव ना.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस
ह्याचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस.
हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस. बनारसी मध्ये.
हे बनारस मध्ये
आणि याला आता लेस बॉर्डर.
लेस सध्या ट्रेंडला आहे बघा, लेस मध्ये असं लेस बॉर्डर मध्ये पूर्ण साडी असं लेस मध्ये येणार.
आणि ही हेवी असणार आहे का?
हो, बनारस थोडस ब्रायडल मध्ये.
पूर्ण वर्क केलेलं.
हो, पूर्ण वर्क आहे, पूर्ण सिरोस्की वर्क आहे याच्यावरती.
याचा पदर वगैरे
हो
ब्लाऊज पीस त्याचा रनिंग मध्येच आहे.
हो, रनिंग मध्ये तो याला.
हा हा पदर येणार
हो, हा पदर आहे असं प्लेन मध्ये ब्लाउज पीस आहे.
प्लेन मध्ये.
हो, प्लेन आणि बॉर्डर पूर्ण साडीला डिझाईन्स येते आणि पूर्ण साडीला ऑल ओव्हर लेस येणार.
पूर्ण साडी. हे कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला 6,000 पासून पुढे येणार.
6,000. यामध्ये बिना वर्कचं पण असतं.
हो हो, प्रत्येक येतं त्याच्यात, म्हणजे हँडवर्क पण असतं.
हा हा, त्याचे रेट कमी जास्ती होत असेल ना.
हो, जसं घेणार तसं असणार तुम्हाला त्याच्यामध्ये, जास्त होणार जसे.
ह्यामध्ये कलर शेड कसे असणार आहे? डार्क.
ह्याच्यामध्ये सगळे डार्क रंग असतात त्याच्यामध्ये.
ह्याच्यावर हा एक मस्त आला.
हा हा राजवाडीमध्ये.
हा कुठला पॅटर्न आहे? रजवाडीमध्ये.
हो,
हा मस्त.
पूर्ण रजवाडी, पूर्ण प्रिंट असते बघायला.
साडीवर
हो हो
आणि मोराची डिझाईन.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर कलर्स अवेलेबल आहेत, वेगवेगळे डिझाईन. हे तुम्हाला बसणार आहे फक्त 5000ला.
5000.
हो, प्युअर डोला सिल्क मध्ये.
ह्यामध्ये कलर कसे असतात?
ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं शेड सगळे वेगवेगळे असणार आहेत, मल्टी कलर मध्ये असेल, शेडेड पॅटर्न मध्ये सगळे.
मल्टी कलर मध्ये हा कसा ऑरेंज शेड झाला.
आता ह्याच्यामध्ये कसं ऑरेंज पण आहे, पिंक पण आहे, रेड पण आहे, लाईट पिंक पण आहे, ऑरेंज, सगळे असे रंग वेगवेगळे असतात ह्याच्यामध्ये.
हा हा
प्युअर लोटस मध्ये.
प्युअर लोटस.
हो हो, यामध्ये तुम्हाला एक 8-10 रंग बघा भेटणार आहेत.
हा पण छान आहे.
हे बघा,
हा पण किती
हे बघा, पूर्ण काट वगैरे. आता जर कोणाला चटई बॉर्डर नको असेल तर कॉमन वाटत असेल त्यामध्ये थोडंसं लोटस मध्ये युनिक मध्ये. हो, आणि ह्याला प्लस तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाउज पीस देण्यात येणार आहे.
हा ब्रॉकेट मध्ये त्याचा ब्लाऊज.
हो, ह्याला प्लेन नाही, ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस.
अच्छा,
हा, ह्याला कॉन्ट्रास्ट मध्ये प्युअर सिल्क, एकदम सॉफ्ट, अंगाला चापून चोपून बसेल, एकदम प्युअर सिल्क मध्ये.
प्युअर सिल्क, एकदम सॉफ्ट सिल्क, एकदम सॉफ्ट आहे, सुंदर दिले.
हे बघा,
आणि दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे,
सेम बॉर्डर लोटस मध्ये, प्रॉपर लोटस.
आणि त्याची पदर पण किती सुंदर,
बघा ना, एकदम सुंदर पदर आहे.
छान पदर. ह्यामध्ये साधारण किती कलर असेल?
यामध्ये तुम्हाला एक 8 ते 10 रंग बघा भेटतात.
हा माहेश्वरी
हा, आज सध्याचा एक रनिंग पॅटर्न मध्ये ट्रेंडचा माहेश्वरी गोल्ड मध्ये.
खूप छान
हा बघा, खूप सुंदर आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान दिलं, गोल्ड आणि रेड सिल्क.
याच्यामध्ये तुम्हाला एक नाही आणि भरपूर कलर्स. हो हो, एकदम लाईट वेट साडी. त्या साडीला कसं आहे माहिती आहे का एक मॅडम, ह्याला असं वयाची मर्यादा नाही साडीला, कोणी पण वापरू शकते या साडीला.
ही कशी कोणी घालू शकते आणि पुण्यावरही खूप छानच दिसते.
खूप सुंदर वाटते ही साडी.
आणि यामध्ये मोठी बॉर्डर पण येते.
हा हो, यामध्ये तुम्हाला 2 बॉर्डर येतात, एक ब्रॉड बॉर्डर, एक छोटी बॉर्डर, ह्याच्यापेक्षा लहान बॉर्डर पण येते.
अच्छा, अशी ही बॉर्डर आहे,
हा, एकदम सुंदर आणि एकदम लाईट वेट पॅटर्न मध्ये,
एकदम लाईट वेट आहे, प्युअर माहेश्वरी आहे,
प्युअर माहेश्वरी.
सुंदर आहे ना. ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला आपल्यापाशी बसणार आहे ती 3500 पर्यंत.
3500. आणि यामध्ये कलर कॉम्बिनेशन कसे असतात?
कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे यामध्ये.
बरेच कलर मिळणार आणि मोठ्या काठांमध्ये पण तुम्हाला.
हो हो, त्याच्यामध्ये ब्रॉड काट पण भेटणार.
आणि ह्याची किंमत जी असते ती साडीवर डिपेंड असते, काठावर डिपेंड असते.
हा, काटावरती असते सगळ्यांमध्ये, जसे काट जर वाढेल तसं रेट पण वाढतो त्याच्यामध्ये.
अच्छा, मोठ्या बॉर्डरची मग रेट वाढलेली असते.
हो,
ओके, खूप छान आहे, सुंदर साडी
इकत पटोला
इकत. हा प्युअर सिल्क मध्येच आहे ना?
प्युअर सिल्क मध्ये इकत पटोला.
प्युअर सिल्क
हे बघा, साडी बघ किती लाईट वेट आहे,
लाईट वेट येणार आहे आणि एकदम सॉफ्ट
एकदम सॉफ्ट, एकदम 100% सिल्क मध्ये, प्युअर सिल्क मध्ये.
प्युअर सिल्क मध्ये येणार आहे, एकदम लाईट वेट आणि वेगळाच हा पॅटर्न आहे ना नेहमीपेक्षा,
हा नेहमीपेक्षा काठपदरपेक्षा वेगळा आहे, थोडासा वेगळा. हे बघ ऑल ओव्हर मध्ये डिझाईन आहे ह्याला.
खूपच छान आहे. पूर्ण हा खालचा आहे
हा हे खालची बॉर्डर येणार आणि ही वरची बॉर्डर येणार तुम्हाला,
छोटीशी वरची बॉर्डर सुंदर दिसतो, एकदम वेअर करायला पण चांगला बसेल.
युनिक काहीतरी.
मस्त आहे, खूप छान. इकत
हो, इकत पटोला.
आणि ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला 10 पासून पुढे येणार.
10 पासून पुढे प्युअर सिल्क मध्ये.
हो हो, हे प्युअर मध्ये. हो, हे प्लेन मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार, प्लेन आणि बॉर्डर, पूर्ण साडी अशी डिझाईन येणार तुम्हाला.
आणि याचा ब्लाउज पीस अच्छा, सुंदर येणार आहे, खूपच छान.
तुम्हाला एक 8 ते 10 रंग ह्याच्यात पण येणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे जसे सगळे असे युनिक.
हो, सगळ्यामध्ये जेवढं आपण बघणार ना त्याच्यामध्ये तुम्हाला एक फक्त मी सॅम्पल दाखवतो, त्याच्यामध्ये भरपूर असे असे 8 ते 10, 8 10 रंग प्रत्येक पॅटर्न, 8 10 8 10 रंग प्रत्येक साड्यामध्ये.
खूप सुंदर. म्हणजे असे हे मल्टी कलर मध्ये
हा, याच्या जी ओळख आहे ना ही फक्त अशा शेडेड मध्ये असते.
हा हा
जेवढं आपण प्युअर पटोला बघणार ना ते पूर्ण ओळख ह्याच्यामध्ये असते.
हा हा हो,
प्रत्येकाच्या आतमध्ये शेड वेगवेगळे असतात.
अच्छा अच्छा. वा, काय साडी,
हे सगळ्यांचे आवडते पेशवे.
वाव पॅटर्न म्हणतो ना त्यातला हा येणार आहे.
हो, हा कलर कॉम्बिनेशन पण बघा ना किती सुंदर वाटतं.
काय सुंदर दिलेलं आहे.
याच्यामध्ये तुम्हाला एक 8-10 रंग ह्याच्यात पण येणार. हा प्युअर मध्ये, पूर्ण जरीचा, प्युअर पेशवाईमध्ये.
प्युअरच आहे ना, प्युअर पेशवाई येणार.
हे बघा,
काय सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूपच भारी दिलं
यामध्ये आपण बघा सगळे डार्क रंग येणार, खूप सुंदर,
आणि बॉर्डर पण किती छान,
खूप सुंदर जरीची पूर्ण प्रॉपर बॉर्डर आहे.
पूर्ण अशी जरी बॉर्डर, सुंदर अशी बॉर्डर. कलर पण किती सुंदर आहे, मस्तच आहे.
खूप सुंदर कलर. याच्यातले जेवढे कलर बघणार तेवढे सगळे असे डिसेंट कलर आहेत, सगळे डार्क रंग, कारण हे लग्न कार्यामध्ये एकदम सुंदर वाटणार.
वा, सगळे डार्क शेडच येणार, सगळे डार्क. हो, आणि एकदम रिच लुक येतो, म्हणजे घातल्यानंतर तर बघायलाच नको, म्हणजे वर माय वधू माय.
अरे एकदम रेट तो काय बघा, जेवढे आपण सिल्क साड्या घेणार ना तेवढ्या ट्रॅकिंग द्यायच्या असतात, चांगल्या राहतात.
वा, खूप छान आहे डिझाईन येणार आहे, कलर कॉम्बिनेशन. ह्यामध्ये शेड वगैरे किती असतात?
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक 8-10 रंग येतात त्याच्यामध्ये पण.
8 ते 10 कलर.
हो, 8 ते 10. हे बघा, आणि एकदम लाईट वेट साडी.
लाईट वेट आहे. हे कितीला जाणार तरी?
ही तुम्हाला 6,000 पर्यंत बसणार आहे.
प्युअर सिल्कमध्ये, प्युअर सिल्कमध्येच येणार आहे.
हो, ही पण प्युअर सिल्क मध्ये, प्युअर जरीचे, प्युअर सिल्क मध्ये हे
प्युअर जरीची प्युअर सिल्क 6,000 ना.
6,000 पर्यंत. <laughs> पुण्याची ओळख.
नारायण नारायण
हो, नारायणपेठ. हो, पुण्याची ओळख, पुण्याची शान नारायण.
नारायण. आणि ही मुळचंद मिल मध्येच मिळते हा नारायणपेठ शक्यतो, बाकीच्या सगळ्या शॉपमध्ये
हो, हे बघा, आता ही प्युअर नारायणपेठ मध्ये. हे बघा,
काय कलर आहे, मस्त.
हे बघा,
काय खूप छान.
हो, ही 6430 चे फक्त तुम्हाला बसणार ऑफर मध्ये 3430 ला.
3430 ला.
हो, प्युअर मत.
आणि ह्या सगळं सेल्फ मध्ये आणि
हो हो हो, कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये, सेल्फ मध्ये पण असते ना नारायण?
हो, याच्या सेल्फ मध्ये याच्या दोन व्हरायटी आहेत, एक सेल्फ मध्ये आणि एक कॉन्ट्रास्ट मध्ये.
अच्छा,
हा पदर असणार आहे त्याचा, ही त्याची ओळख नारायणपेठची.
आणि ह्यामध्ये लो क्वालिटी पण येते का नारायणपेठ?
हो, याच्यामध्ये तुम्हाला एक 850 पासून आपल्यापाशी व्हरायटी येते. म्हणजे हे कसं, हे प्युअर मध्ये दाखवतो मी तुम्हाला.
ही प्युअर मध्ये.
हो, जर कोणाला प्युअर,
आणि ह्या शेड किती कसे येतात?
ह्याच्यामध्ये सगळे तुम्हाला असे डार्क रंग येतात, लाईट डार्क, ह्याच्या दोन्ही पण कलर असतात.
दोन्ही कलर.
हो, हा ही 3450 30 ला बसेल तुम्हाला, मग प्युअर मध्ये
आणि कितीला जाणार सर? अच्छा,
आपल्या मिर रेटच्या हिशोबाने.
सगळ्यात भारी आहे म्हणजे नाही कधी गेले तरी भारी दिसते.
हो, हे बघा,
प्राइस याची एकदा परत सांगा.
फक्त 4780 रुपये.
4780.
जा मला.
हा पदर येणार मस्त असा. आणि दोन्ही बाजूला सेम काठ येणार आहे.
हो हो, दोन्ही बाजूला सेम काट येणार बघा.
हा मस्त असा पॅटर्न आहे, केवढा मस्त असा काठ दिलेला आहे. हा टिश्यू सिल्क मध्ये
हो, साऊथ टिश्यू सिल्क मध्ये यावरती आपण पूर्ण असा आरी वर्क ब्लाउज पीस करून घेतलेला आहे
हा असं आरी वर्क
पूर्ण. याच्यामध्ये असे भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर्स वगैरे अवेलेबल आहेत.
दोन स्लीव्ह आणि बॅक साईड
हो, हे बॅक साईडला, हो, हे फ्रंटला येणार बघा, डिझाईन्स पूर्ण आरी वर्क केलेले आहे.
मोराचं
हो
कलर छान दिसतोय याचा. खूप छान आहे. आणि साडीचा आम्हाला तो कार्ड दाखव ना खालचा.
हो, दाखवतो.
मोठा आहे
हे बघा.
हा पदर पूर्ण भरलेला आहे, सगळं जरी वर्क मध्ये.
हो, हा पदर.
आणि एवढा मोठा असा काठ,
त्याच्यात छोटे काठ पाहिजे तर छोटे काठ पण आहेत, ब्रॉड काठ पाहिजे तर ब्रॉड काठ पण, दोन्ही पण आपल्यापेक्षा अवेलेबल पाहिजे.
हा ब्रॉड काठ. कलर कसे असणार
ह्याच्यामध्ये सगळे तुम्हाला असे डार्क लाईट कलर्स येणार.
म्हणजे त्यामध्ये सोनेरी शेड असतो, कॉमन असतो.
हो हो हो, सगळं आतमध्ये गोल्डन असणार आहे.
हा हा, सुंदर आहे. ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला फक्त बसणार आहे बघा ही ब्रायडलमध्ये आहे. ही तुम्हाला 26,880 ची आहे, तर 16,880ला बसणार आहे.
16,000.
हो, यामध्ये तुम्हाला 6,000पासून स्टार्टिंग होणार आहे, स्टार्टिंग आहे. हो, ही प्युअरमध्ये.
त्यात साधारण कलर किती?
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक रेड, पिंक असे कलर्स येतात सगळे, गोल्डन कलर. हो हो,
हा पण एक मस्त पॅटर्न आला. हा नवीन आलाय मला.
प्युअर चंदेरी. हो हो, प्युअर चंदेरी आहे, हँडमेड चंदेरी.
छान साडी आणि कलर पण छान दिलेला आहे, वेगळा त्याच्यापेक्षा आणि वेगळा दिलाय ना जरा.
हो, पूर्ण बघा ना, पदर किती सुंदर आहे एकदम. हो हो,
आणि हे छोटे बॉर्डर मध्येच असतो का हा?
नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून ब्रॉड बॉर्डर पण येते.
ह्याच्यामध्ये ही छोटी आणि अच्छा, ब्रॉड पण येते का?
हो, ही नॉर्मल बॉर्डर मध्ये. हो, ब्रॉड पण येते याच्यामध्ये.
ह्याच्या बॉर्डरवर रेट असतात का कमी जास्त?
हा, जसे बॉर्डर वाढले का तसे ह्याच्यामध्ये रेट वाढतात. हो, चंदेरीमध्ये आता ही बसणार तुम्हाला 5,400ला.
चंदेरीमध्ये 5400ला.
जसं तुम्ही ह्याच्यात मोठी बॉर्डर घेतली त्याच्यात रेट वाढणार आहे आता.
अच्छा, आणि ह्यातमध्ये कलर कसे असतात? डार्क
ह्याच्यामध्ये सगळे डार्क रंग, डार्क लाईट सगळे रंग येणार तुम्हाला.
आणि अशी ही बुट्टी दिलेली
हो हो, सगळी बुट्टी असणार पूर्ण जरीची आहे.
पूर्ण जर येणार आहे चंदेरी सिल्कमध्ये.
हो.
सुंदर कलर पण मस्त आहे. आणि हा कांजीवरम आणि हा सेम आहे.
हो, सेमच आहे तो. आता हे कांजीवरम मध्ये हे बघा, हे प्युअर कांजीवरम मध्ये ट्रेडिशनल टिपिकल मध्ये हे बघा.
ही डबल बॉर्डर.
हो, ही डबल बॉर्डर कांजीवरम मध्ये सध्या ट्रेंडला आहे बघा, डबल बॉर्डर कांजीवरम मध्ये.
यामध्ये सिंगल बॉर्डरचे पण
सिंगल बॉर्डर पण येते. आता हे सध्या ट्रेंडला आहे डबल बॉर्डर मध्ये.
हे कसं असणार आहे ब्लाऊज?
ह्याचं ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये, स्काय कलर मध्ये.
हा ब्लाऊज पीस आहे
हो, आणि हे तुम्हाला 6,000 पासून पुढे प्युअर सिल्क मध्ये.
प्युअर सिल्क मध्ये.